या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने, चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. माजी आमदार राजू पारवे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून अखेर उमरेड तालुक्यातील मांगली खापरी गावात लालपरी धावली आहे. यामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांमध्ये आनंदाला उधाण आले आहे. दरम्यान राजू पारवे यांनी बसच्या पहिल्या फेरीत विद्यार्थ्यांसोबत प्रवास करत त्यांच्याशी संवाद साधला. काही तांत्रिक अडचणींमुळे उमरेड तालुक्यातील मांगली खापरी येथे अद्यापही बस सेवा नव्हती. परिणामी विद्यार्थी आणि प्रवाशांचे हाल होत होते. विद्यार्थ्यांना तर 3 किलोमीटर, कोणाला 6 किलोमीटर अंतर सायकल किंवा पायदळ जावे लागत होते. विद्यार्थी आणि प्रवाशांचा हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माजी आमदार राजू पारवे ST महामंडळाकडे सातत्याने पाठपुरावा करत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले. सोमवारी नागपूर मांगली खापरी बस धावली. गावात प्रथमच लालपरी आल्याने महिला भगिनींनी राजू पारवे यांचे औक्षण करत स्वागत केले. बस सेवा सुरू झाल्याने मांगली येथील विद्यार्थी आणि प्रवाशांना चांपा, उमरेड, नागपूर येथे प्रवासाची सोय झाली आहे. यामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान बसच्या पहिल्या फेरीत माजी आमदार राजू पारवे यांनी तिकीट काढून मांगली ते विजय विद्यालय असा विद्यार्थ्यांसोबत प्रवास करत हितगुज साधले. फार मोठी समस्या सोडविल्याने विद्यार्थ्यांनी राजू पारवे यांचे आभार मानले. लालपरीच्या स्वागतावेळी सरपंच मंजुषा टोंगे, उपसरपंच हिरामन अंबाडारे, सदस्य पुष्पा लाड, छोटू मोटघरे, अर्चना भुरे, साधना कुरुटकर, महेश धाबेकर, नरेंद्र वाळे, वामन वाडे, टिपू शेख, ऋषिकेश पवनकर, अमीर शेख, महानंदा शिवारे, चंदा वानखेडे, वंदना पवनकर, सचिन बकाल, विलास गेडाम, गणेश बकाल, शंकर चौधरी यांच्यासह विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादर्पण न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.